बोलायला असतं हा वाद सुरू झाला कुठे माहिती का ना तुम्ही त्या त्या माणसाचा व्हिडिओ मध्ये आमच्या लोकांना काय उत्तरं दिली आहेत आणि का रागाच्या भरात आमच्या लोकांनी त्याच्यावर हात उचलला आमच्या लोकांनी आमच्या लोकांनी हात उचलल्याचं समर्थन नाही परंतु ज्या पद्धतीचं त्याचं ऍटिट्यूड होतं ना तिथे आपल्या आपल्यामधला कोणी असतं ना मराठी माणूस तर त्याने पण त्याच्याबद्दल तेच केलं असतं आणि ते घडल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाला तर मराठी माणसाची जी एलर्जीच आहे त्यांनी मतासाठी ते किती लाचार होऊ शकतात मग इथल्या भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने तो व्हिडिओ ट्विट केला आणि ट्विट केल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या त्यांच्याकडनं सगळ्या चॅनलला ह्या बातम्या गेल्या आता एवढंच त्याला खास आहे ना व्हिडिओ ट्विट करायची मी तुम्हाला परवाचा ठाण्याचा व्हिडिओ पाठवतो दाखवतो हो आता मी हे भारतीय जनता पक्षात का म्हणतो ते पण तुम्हाला सांगतो हे जे आजच्या मोर्चा आजचा मोर्चा हा व्यापाऱ्यांचा नव्हता तो भारतीय जनता पक्षाचा मोर्चा होता त्याचं कारण भारतीय जनता पक्षाचे नेते आजच्या त्या मोर्चात कोण कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो भारतीय जनता पक्ष आघाडी हीच लोक या सगळ्या मोर्चात आहेत यांचीच लोक या मोर्चात आहेत आणि म्हणून आम्ही ते तुम्हाला दाखवण्यासाठी आज इथे आलो आहे आता एवढंच आहे ना एवढंच तुम्हाला वाईट वाटतं ना एका व्यापाऱ्याला मारलं हे एका हे पाच दहा व्यापाऱ्याने मिळून हा ठाण्यामधला व्हिडिओ आहे एका मराठी माणसाला कुत्र्यासारखं मारलंय हा ठाण्यातला हा कुठल्या चॅनलनी नाही फिरवला हो हा कुठल्या युट्यूबरला नाही वाटलं की आम्ही हा दाखवायला पाहिजे एवढे व्यापारी मिळून कुत्र्यासारखं लोळून त्या मराठी माणसाला मारतात मग मी या आम्ही या, या व्यापाऱ्यांच्या विरोधात काही लाखोचा मोर्चा काढायचा का आम्ही समजून घेतलं की त्या दोन लोकांमधला काहीतरी वाद असेल आणि त्यातनं ते घडलंय हा जो व्हिडिओ आहे ठाण्यातला आहे बघा त्याला कुत्र्यासारखा मारताय त्या मराठी माणसाला आठ दहा व्यापारी मिळून हे सगळे व्यापारी या समाजाचे आम्ही समाज म्हणून पाहतच नाही कारण या समाजातले अनेक लोक आमच्या महाराष्ट्र सैनिक मनसेमध्ये काम करतात माझं मत आहे की ही मानसिकता जर असेल तर नरेंद्र मैतानी हा पण व्हिडिओ ट्विट करायला हवाय पण त्याला वादत लावायचे होते त्याला यांना ना भांडणं लावायचे आहे आमच्यामध्ये मग आम्ही पण करतो आता मोर्चा इथल्या सगळ्या अग्नी कोळी समाजाला घेतो त्यांना पण यांचा जाम त्रास आहे मग आम्ही पण तेच करायचं का काढतो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोठ्या कारण हा व्यापाऱ्यांचा विषय नाही व्यापाऱ्यांना भडकवण्यात आलं काल हा व्यापारी मला भेटला काल रात्री मीराबाईंना काशी मीरा पोलीस स्टेशनला ज्या व्यापाऱ्याला मारहाण झाली तो मला काल भेटला त्याने मला सांगितलं मेरामी बात करण्याचा तरी का तरीका गलत ना दादा असं त्याने माझ्या समोर कबूल केलं तिथे पोलीस पण उभे होते आणि काल रात्री ठरलं की ते कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणार नाही आज सकाळी मी त्यांच्या मंदिरात जाणार आणि आम्ही समोरासमोर बसून हा विषय संपवणार असं काल आमचं ठरलं मग काल रात्री भारतीय जनता पक्षाचे कुठले नेते या लोकांवर दबाव टाकत होते की नाही नाही मत करो आपण तो मोर्चा निकालही पडेगा तुम्हाला पाहिजे असेल तर मीरा भाईंदर पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेज चेक करू शकता आमची भेट झाली काल रात्री मी स्वतः तिथे उपस्थित होतो ठरलं की हा मोर्चा निघणार नाही हे आंदोलन होणार नाही त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचे काही नेते आ, दोते कि हाँ मी पुन्हा सांगतो हा व्यापाऱ्यांचा सा विषय नाही हा भारतीय जनता पक्षाचा मराठी माणसाच्या विरोधात असलेला मोर्चा आहे मीला भाईंदर मध्ये मराठी माणूस नाही असं या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या